मंडळी घेऊन गेलो. तुमचे 7-8 विक्रेते होते, आपली ताई होती, खाजाबाई होता. जवळजवळ 30-35 मिनिटं चर्चा त्या ठिकाणी झाली. सरकार एका बाजूला लाडली बहिणा म्हणून महिन्याला 1500 रुपये देऊ लागले. दिले बरोबर तुमचे सगळे मत तिकडे गेले, सगळे गेले. आता महापालिका म्हणते 70 फूट रोडवर बसायचं. 1500 रुपये पाहिजे का 70 फूट रोड पाहिजे हे तुम्ही ठरवा. कारण हे आम्हाला दान धर्माचे पैसे नको, कष्टाचे पैसे पाहिजेत आम्हाला. 40 वर्ष झालं त्या ठिकाणी आपण 200 विक्रेते बसून त्या ठिकाणी उदरनिर्वाह होतो. मी स्वतः प्रयत्न केला चिप्पा मार्केटचं. माझी पत्नी बरोबर होती त्यावेळेला, ताई बरोबर होती, महापौर होते, कमिशनर होते, शहरातले 25 नगरसेवक, लाखो रुपये खर्च केले, पण भाजी घ्यायला माणूसच येईना तर काय करायचं त्या चिप्पा मार्केट. लय चांगलं आहे मार्केट. आता बाया समोर बसले नाही तर मी शब्द वापरला असत. एवढं सुंदर मार्केट आहे, पण महापालिकेनं त्या दारुड्या करता त्याची परवानगी देऊन सोडली. करा दारू त्या. मला कमिशनरला मी सांगितलं, तुम्ही काही करा, आम्हाला जेलमध्ये घाला, कुठेही घाला, पण 70 फूट सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही.
आता इथं विजापूर वेशीला जावा, रस्त्यावर आहेत का नाही? गोंगड्या वस्तीला जावा, रस्त्यावर आहे का नाही? इकडे स्टेशनला जावा, इकडे विजापूर रोडला जावा, होटगी रोडला जावा. एवढं कशाला, नीलम नगर तुमच्या बाजूला आहे, त्यावर मारते. फक्त 70 फूट, 70 फूट बघितल्याबरोबर कमिशनरचं डोकं फिरलं. आता ते दरोडेखोरांना पकडत नाही, तसल्या गाड्या आणून 70 फूट रोडवर ठेवली, दोन गाड्या. ते जाऊन विचारलं त्याला, आता तर म्हणलं सकाळी 10 ते 2 आणि 2 ते 8 वाजेपर्यंत गाड्या, पोलीस बिलीस. अरे पोलीस कुठं ठेवायचं असतं? या विचारलं, लग्न झालं त्या श्रीनगरमध्ये, पहलगाम मध्ये गेले, अंगावरच हळदही निघालं नाही, नवऱ्याबरोबर आनंदाने होत. तिला वाटलं आपण थंड हवेच्या ठिकाणी जावा. 17.5 लाख अर्धसैनिक, सैनिक, पोलीस असताना त्या पहलगामच्या टेकडीवर एकही पोलीस नव्हता. आले अतिरेकी पाकिस्तानच्या बॉर्डर मधून आले कसे ते? आणि धर्म विचारून त्यांनी गोळ्या घातल्या, इतकं भयानक गोळ्या घातल्या याचं वर्णन करू शकत नाही. विचारणार सरकारला, एक तरी अतिरेकी पकडलात का तुम्ही? आणि 70 फूट रोड काय अतिरेक्याचा अड्डा आहे?
सगळे येऊ लागले तिथं. पोलीस बी येऊ लागला, ट्रॅफिक बी येऊ लागलं, महापालिका येऊ लागलं, पोलीस कमिशनर येऊ लागलं, मंत्री येऊ लागला, आमदार येऊ लागला, खासदार येऊ लागला, लग्न करणारे येऊ लागले, मूर्तीवाले येऊ लागले, जत्रावाले येऊ लागले, सगळेच येऊ लागले, पण 70 फूट नको. कसं चालेल? चिप्पा मार्केटमध्ये जातो, महिन्याला 10,000 रुपये द्या, दिवसभर कर. महापालिकेनं आदेश काढावं, दर महिन्याला 10,000 रुपये आम्ही भाजी विक्रेत्यांना द्यायला तयार आहे. जेवढी विक्री होईल ते महापालिकेकडे जमा करतो. आम्हाला महिन्याला पगार झाला की 10,000 दे आणि भविष्य काळामध्ये आम्हाला महापालिकेचं नोकर समज, किरकिर नको. यांना वाटतं यांच्या पाठीमाग कोण नाही, पण लाल बावटा असा आहे, कोणाच्या बापाला सुद्धा ऐकणार नाही लाल बावटा. त्या कमिशनरला सगळं सांगितलं, सरकारने आदेश काढला. मी विचारलं कमिशनरला, उत्तर देता आलं नाही कमिशनरला. सरकारने आदेश काढला, शेतमालाची विक्री कुठेही करता येईल, रस्त्यावर करा, कुठेही करा, तुम्हाला मोकळीक आहे. मी कमिशनरला विचारलो, ते बघितलं का GR? ते अधिकाऱ्याला विचारतो, आहे का हो GR? ते अधिकारी मान खाली घासले. काला त्यांना हप्ते खायची सवय झाली हो. मी कमिशनरला विचारलं, आमचं 5,000चा माल घेऊन गेला, काय केला? हा? 4,000चा माल, 3,000चा माल. आता तिथं बंदूक आणून बसवता, बंदूकवाले बसवा, मिलिटरी बसवा. या बाया म्हणतील आम्ही जीव तर सोडू किंवा 70 फूट रोडवर राहू. अरे आमच्याकडे 2 नंबर धंदा आहे का? दारूचा धंदा करा, कोणी विचारणार नाही. मटका चालवा, कोणी विचारणार नाही.
जुगार चालवा, कोणी विचारणार नाही. शिंदे चालवा, कोणी विचारणार नाही. मला सांगा, दर वर्षाला हे दाढी पिऊन, सिगरेट पिऊन, गुटखा पिऊन, तंबाखू खाऊन भारतामध्ये दर वर्षाला 10 लाख लोक मरतात. 10 लाख लोक अन्न नाही म्हणून 17 लाख लोक दर वर्षाला आपल्या देशात मरतात. कोण बीजेपी वाला असेल तर माझ्या पुढे यावं, कलगी तुरा करायला तयार आहे. 70 फूट रोडवर कलगी तुरा करू, लोकांना समजू द्या खरं काय खोटं काय. म्हणून आता 3-4 दिवस थांबू, त्याच्यानंतर पालकमंत्री इथं येणार आहे. मग पालकमंत्र्याला पुन्हा एक मोर्चा घेऊन जाऊ. पालकमंत्री नाही म्हणला तर मुख्यमंत्री आषाढीच्या पूजेला येणार. नुसतं एकटं येणार नाही, आपल्या सौभाग्यवतीला घेऊन येणार. आणि मुख्यमंत्र्याची गाडी विमानतळावर आपल्याला अडवावं लागेल. आणि अडवण्याकरता मी आणि ताई वाघासारखं समोर असू, आमच्या पाठीमागे तुम्ही थांबा, बघू गाडी कशी जाते. मी मुख्यमंत्र्याला म्हणतो, घरात भाजी आल्याशिवाय स्वयंपाक होतोय, पोट भरू शकत, पूजा होऊ शकत, सत्यनारायणची पूजा होऊ शकते. भाजी आणल्याशिवाय काही चालत नाही. आजारी माणसाला सफरचंद पाहिजे, केळी पाहिजे, मोसंबी पाहिजे, नारळ पाहिजे, संत्रा पाहिजे, चिक्कू पाहिजे, सगळं आम्ही आणतो आणि आमच्या पोटावर दगड मारू लागला त्यांनी. आपण तिथं धंदाच होत नाही, तिथं पाऊस येत नाही, सगळं आहे. राजमहल आहे, राजा आणि राणीच येत नाही तर त्या राजमहलला घेऊन काय करायचं?
लोक चालले नाही भाजी घ्यायला. मेजर बी म्हणतो भाजी आणायला बायकोला सांगतो 70 फूट रोडवर जा. परवा रात्री माझ्या घरातला माणूस 70 फूट रोडवर आला. साहेब गाड्या उचलू लागला, तिथं मार्केट भरू देणार. लोकांच्या भावना ह्या आहेत. आणि आपले आमदार खासदार एअर कंडिशन खाली बसले. मत पाहिजे त्यावेळेला आली होती का नाही प्रणिती? 70 फूट रोड, आई कसं भाजी विकते हो तू? 70 फूट रोडवर झाले होते ना, तुमच्या बरोबर खाली बसल्यावर तुम्ही असे झाला, अरे बापरे, साहेबांची मुलगी माझ्या जवळ आली, भाजी बघितली, भाजी विचारली, माझं कष्ट बघितलं. आता आपल्या पोटावर संक्रांत आला कुठं आहे? आणि तो जय श्रीराम म्हणणारा, जय श्रीराम, तो कुठं आहे? कोठे नाही त्याची जबाबदारी. याद राखा, तुमच्या घरावर भाजीचे लोक मी घेऊन आल्याशिवाय सोडणार नाही ना. तुमच्या घरावर परवानगी नाही दिला, पोलिसाच्या गाड्यात बसवून तुरुंगामध्ये तुम्हाला घेऊन जातो. जोपर्यंत सरकार ऐकत नाही तोपर्यंत आम्ही बाहेर येणार नाही. 70 फूट रोड पाहिजे, 70 फूट. म्हणून त्या कमिशनर अर्धा पौण तास बोलला आपल्याशी, आपले काही महिला बोलले, आपले काही विक्रेते बोलले. त्यांनी 3-4 दिवसात निर्णय देतो म्हणला, अजून निर्णय दिला नाही, लक्षात ठेवा. मुंह में राम बगल में छुरी. 70 फूट रोडवर जोपर्यंत अतिक्रमणाची गाडी राहील तोपर्यंत तुम्हाला धंदा करता येत नाही, लक्षात ठेवा. 3-4 दिवसात नाही झाला मग आपण दुसरी लढाई चालू करू. आणि आषाढ एकादशी जवळ आहे, पुढच्या महिन्यात 7 तारखेला आषाढ एकादशी, 6 तारखेला मुख्यमंत्री येतो. त्या दिवशी तुमचे कच्चे बच्चे, तुमचे म्हातारे कोतारे, तुमचे मित्र, या शहरातले सगळ्या विक्रेत्याला घेऊन विमानतळाला या. आता सांगू लागलो तुम्हाला, सांगतो काय करणार नाही पोलीस. 2-4 लोक असेल पोलीस, हजारो लोक असल्यावर काय करणार?
आणि अचानक प्रगट होतो मी. श्रीकृष्ण कसं प्रगट होतो ना, तसं तुमच्यात मी प्रगट होतो. पत्ता बी लागणार नाही मी आलेला पोलिसाला बी. अरे, पोलिसाला 40 वर्षापासून चकमा दिलेला आडम मास्तर आहे, कशाला काळजी करता? म्हणून कमिशनला विनंती केली मी शेवटची, साहेब, आमच्या पोटावर लाथ मारू नका, दगड मारू नका. जर तुम्ही निर्णय बदलला, मी म्हणलं 4 महिन्यात निवडणूक येणार आहे, नवीन मेंबर येतील, ठरवतील ना. फेरीवाला कमिटी नाही, त्याचा निर्णय नाही. जे जाऊन सुटे गिराण मोगलाई चालू झाली, कमिशनच्या डोक्यात आला, 70 फूट रोडला विजिट केला आणि सुरू झाला गोंधळ. बाकीच्या ठिकाणी काय चालू आहे? म्हणून तुमची एकजूट ठेवा. कोणीही सांगितलं, कोणाला मदत करायचं करू दे ना, आमचं काय म्हणणं. 70 फूट रोड मोकळा करून जे देतील त्याला मी स्वतः हार घालायला तयार आहे. लक्षात ठेवा. आपल्या ह्याच्यात राजकारण नाही, आम्हाला जगण्याकरता संधी द्या. आणि काय नोकऱ्या मागे ना, अरे आम्ही भाजी आणतो, पहाटे 4 वाजता उठतो, त्या मार्केट कमिटीला जातो, भाज्या उचलून आणतो, फळ उचलून आणतो आणि रात्री 10 वाजेपर्यंत धंदा करून त्या वेळेला चिल्ल्या पिल्ल्याकडे बघतो आम्ही. इतकी भयानक अवस्था आमची आहे. 12-12 तास राबून. एका बाजूला सुप्रीम कोर्टाने सांगितलं, फेरीवाल्याला तुम्ही माणुसकीप्रमाणे वागवा, आणि कमिशनर आम्हाला जनावराप्रमाणे वागवू लागलेले. गाड्या कसल्या आणल्या माहित आहे का? जनावरांच्या गाड्या आणल्या त्या.
आम्ही जनावरच समजले त्यांनी.
गुन्हे प्रतिबंधक गाडी मी आता बोलून आला, त्याला अटकावून आला. म्हणजे आम्ही जनावर आहे, माणसं नाही. म्हणून लढायची तयारी ठेवा. सोमवारपर्यंत वाट बघतो. त्यानंतर पालकमंत्री येतो इथं, मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यात पालकमंत्र्याला गाठू, कलेक्टर ऑफिसवर जाऊन. पालकमंत्री नसेल, शेवटी विमान उडत येणार मुंबईवर.
कारण मुख्यमंत्र्याच्या सगळं आहे आणि त्या मुख्यमंत्र्याच्या दिवशी 2-4 हजार विक्रेते तयार होते. पुरी ताकद लागा सोलापूर आणि मुख्यमंत्र्याच्या तोंडून तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही एवढ्या 3-4 किलोमीटर अंतरावरून आलात. आज 8 दिवस झालं तुमची उपासमार चालू आहे. कधी मार्केट सुरू होईल मलाही माहित नाही, पण कितीही दिवस होऊ द्या, लाल बोटा तुमच्या पाठीमागे खंबीर आहे.